शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील विविध गावातील मोटरसायकली चोरी करणाऱ्या नांदणी येथील दोन चोरट्यांना व तीन अल्पवयीन मुलांना शिरोळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सहा मोटरसायकली जप्त केल्यात. तसेच या गुन्ह्यातील उदगाव येथील संशयित आरोपी फरार आहे, अशी माहिती जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड व गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार उपस्थित होते. गेल्या 2 महिन्यांपासून शिरोळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोटरसायकल चोरीचं बरेच गुन्हे दाखल झाले होते. सदरचे गुन्हे तातडीने उघडकीस आणण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी शिरोळ पोलिसांना दिल्या होत्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटपडे पाटील, पोलीस उपाधीक्षक डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक I B Mulla, सहाय्यक फौजदार राजू पुजारी, पोलीस हवालदार बाबा पटेल, मधुकर मडिवाळ, सावित्री खंडागळे, पोलीस नाईक अभिजित परब, पोलीस कॉन्स्टेबल रहिमान शेख, संजय राठोड, तेजस्विनी कदम, अभिजित कोळी, रहिमतुल्ला पटेल यांच्या गुन्हे शोध पथकानं मोटरसायकल गुन्ह्याची सखोल तपासणी करून गोपनीय माहिती मिळवून शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील किशोर उर्फ दादासो बाळासो कांबळे, वयवर्ष 19, संकल्प शशिकांत हवालदार, वयवर्ष 19 या दोघांना अटक केली आहे. तर यातील तिसरा संशयित आरोपी तम्मा बसवराज परशुराम देगनाळकर, राहणार उदगाव, फरारी आहे. तर सहभागी असणाऱ्या अन्य तीन अल्पवयीन मुलांनाही ताब्यात घेण्यात आले. अटकेत असलेल्या संशयित आरोपींनी मोटरसायकल चोरीची गुन्ह्याची कबुली दिली व त्यांच्याकडून सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. मोटरसायकल बॉक्सर MH 09 U 5828, TVS Suzuki MH 09 AH 6201, TVS Suzuki KA 23 H 7965, Passion Plus MH 10 AB 1031, TVS Suzuki MH 09 AE 1353, TVS Suzuki MH 09 D 3854 या क्रमांकांच्या मोटरसायकली पोलिसांनी हस्तगत केल्यात. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.